आत्ताच आपल्या राधाने एक जागतिक विश्व विक्रम नोंदवला त्यामध्ये तिची जगातील सर्वात बुटकी मैस अशी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये ती नोंद झालेली आहे त्याचप्रमाणे आतापर्यंत आपल्या राधाने महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राबाहेर तेरा कृषी प्रदर्शन केले त्यामुळे कर्नाटकमध्ये जाण्याची संधी भेटली आतापर्यंत आपल्याला त्याचप्रमाणे आपण एक बारा सप्टे बारा जानेवारी मध्ये तिचे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये देशातील सर्वात छोटी मैस म्हणून नोंद झाले होते आणि तिचे आत्ताच बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जगातील सर्वात सुट्टी वैश म्हणून नोंद झालेली आहे आमच्या वडिलांची वडिलांच्या एका वर्षानंतर लक्षात आले की ती उंची वाढत नाही मग त्यानंतर आमच्या वडिलांनी स्वप्न होते की तिने कुठल्या तरी कृषी प्रदर्शना तिला भाग येण्याची संधी भेटावी त्यासाठीच मी वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनात जाण्याची संधी शोधत होतो पण सुरुवातीला आम्हाला कोणी प्रतिसाद दिला नव्हता व्यवस्थित सोमनाथ शेट्टी साहेबांनी आम्हाला सोलापूर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूर या ठिकाणी भाग घेण्याची संधी दिली त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिची चर्चा चालू झाली होती त्यासाठी आपण जगातील सर्वात मोठी मस्त होण्याचा जो दावा केला होता त्यासाठी आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेला आहे तिचे खुराकामध्ये सांगायचं झालं तर त्याला खुराकामध्ये दिले शेंगदाणा पेंट मक्कचा बुसा गव्हाचं पीठ असं दिलं जाते